नमस्कार भावांनो, मी नामदेव मुळे तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो.
मित्रांनो, तुम्ही आधार कार्डला अपडेट केलं असेल आणि तुम्हाला त्याच स्टेटस चेक करायचं असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर आपण साधारणपणे पोस्टातून आधार अपडेट करत असतो आणि अपडेट झाल्यानंतर ते आपल्याला पावती देतात. त्या पावतीच्या साह्याने आपण स्टेटस चेक करू शकतो. तर सर्वात आधी आपल्या क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे. ओपन झाल्यानंतर सर्च बारमध्ये जाऊन आपल्याला Aadhaar update status check search करायचं आहे आणि पहिली वेबसाईटवर क्लिक करून टाका. त्यानंतर चेक आधार अपडेटवर टॅप करा. खाली स्क्रॉल करून पावतीवर दिलेला एनरोलमेंट नंबर टाकून घ्या आणि खाली वेळ सुद्धा टाका. वेळ ही पावतीवर दिलेली आहे. दिनांक नाही टाकली तरी चालेल. कॅप्चा टाकून सबमिट करा. तुम्ही बघू शकता की माझा अपडेटची प्रोसेस ही पूर्ण झाली आहे. तुम्ही ही अशा पद्धतीने स्टेटस चेक करू शकता.
तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडलाच असेल तर चला लवकर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि हा जाण्याच्या आधी तेवढं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.